पोलीस प्रशासनासह शासकीय यंत्रणांकडे न्यायाची भीक मागूनही न्याय मिळत नसल्यानं व्यथित झालेल्या प्रभुलाल मांडोळे यांनी पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी एका गुन्ह्यात हजेरी लावल्यानंतर विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. यावेळी पश्चिम देवपूरच्या पोलिसांनी तात्काळ मांडोळे यांना भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केलं. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यावेळी पुन्हा त्यांच्या कुटुंबियांनी अन्यायाची व्यथा मांडताना अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आम्हाला न्याय देईल कोण? न्यायासाठी मरावे लागेल का? असा संतप्त सवाल देखील मांडोळे यांच्या कुटुंबियांनी प्रशासनाला केलाय. या प्रकरणी पश्चिम देवपूर पोलीस काय पावलं उचलणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. सहा फेब्रुवारीला प्रभुलाल मांडोळे यांना टोळक्याकडून मारहाण झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी मांडोळे यांच्या फिर्यादीवरून पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र त्याचवेळी विरोधकांकडून देखील मांडोळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाण करणाऱ्या साजन पहाडे, गड्ड्या पहाडे यांच्यासह इतरांवर कठोर कारवाई करून प्रभुलाल मांडोळे यांच्यावर दाखल केलेला खोटा गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी मांडोळे कुटुंबियांनी केली आहे. यावेळी पश्चिम देवपूर पोलीस नाहक त्रास देत असून आरोपींना सहकार्य करत असल्याचा गंभीर आरोप देखील मांडोळे कुटुंबियांकडून करण्यात आला आहे.
मी कल्याणी प्रभुलाल मांडोळे, प्रभुलाल ज्ञानेश्वर मांडोळे यांची मोठी मुलगी. अ, सात फेब्रुवारी रोजी आम्ही फॉ- आमच्या फॉरेस्ट कॉलनीमध्ये इथे शॉप आहे, त्या शॉपवरती माझे वडील काम करत असताना अ, फॉरेस्ट कॉलनीजवळील कदमबांडे नगरातील काही गावगुंड मुलं तेथे बसून शिवीगाळ, अश्लील इशारे वगैरे करत होते. त्यासाठी वडिलांनी एकशे बाराला फोन केला. अ, फोन केल्यानंतर तिथे पोलीस हजर झाले. पोलिसांनी समोरील अ, मुलांना अ, जबाब दिला की बुवा अशी घ- घटना करू नका. त्याच्यानंतर पोलीस निघून गेल्यानंतर पोलिसांना कॉल केल्याच्या रागाने अ, ह्या गावगुंडांनी वडिलांना मारहाण, जब्बर मारहाण केलेली. त्यामध्ये माझ्या वडिलांना फ्रॅक्चर झालेलं आहे, वन साईड डॅमेज आहे. त्याच्यानंतर अ, हे झाल्यानंतर आम्ही वडिलांना अ, हिरे मेडिकल येथे दाखल केलं. त्यानंतर अ, उपचारासाठी आम्ही तिथे दाखल केलेले होते. त्याच्यानंतर ह्याच गावगुंडांनी माझ्या वडिलांविरुद्ध खोटी तक्रार दाखल करून अ, केलेली आहे. पोलिसांनी ही तक्रार दाखल करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही अ, आमची केस देखील नोंद केली. आमची केस देखील नोंद केल्यानंतर आम्हाला काही न्याय मिळत नव्हता. त्याच्यासाठी वडील अ, कलेक्टर ऑफिसला डी वाय एस पी वगैरेंना भेटले. अ, त्यानंतर परि पत्रकार परिषद देखील घेण्यात आली. त्यानंतर काल एस पी साहेबांना भेटल्यानंतर एस पी साहेबांनी पी I P I साहेबांना अ, आदेश दिल्यानंतर देखील समोरील गुंडांवरती काही एक कारवाई झालेली नाही आहे, त्यांना अटक झालेली नाही आहे. परत आम्हाला देखील आम्हाला सांगण्यात येते की आम्ही व्यवस्थित वागावे. जर उद्या उठून परत त्यांनी खोटी तक्रार केली तर आम्हाला त्रास होणार आहे. यस. आणि काल आम्ही जे साक्षीदार दिलेले आहेत ते साक्षीदारांवरती हे गावगुंड दबाव आणतायत. आमचे साक्षीदार साक्ष देण्यास तयार नाही. हे गावगुंड जर बाहेर फिरत असतील तर साक्षीदार साक्ष देणार का? ही एक मोठी मोठा प्रश्न निर्माण होतो. पोलीस प्रशासनाची ही कोणती प्रक्रिया चालू आहे ही आम्हाला कळण्यात मार्ग नाही. याला त्रस्त होऊन आज माझ्या वडिलांनी सकाळी पोलीस स्टेशनला हजेरी लावायला जातो सांगून गेल्यानंतर त्यांनी केव्हा पॉयझन घेतले ही घटना आम्हाला माहीत नाही, पण त्यांनी पॉयझन घेतले आणि आज ते हिरे मेडिकल इथे ॲडमिट आहेत. तर आम्हाला ह्या सर्व गोष्टींमध्ये न्याय मिळत नाही. आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि या ज्या खोट्या केसेस आहेत याच्यापासून मुक्तता व्हावी व जे गावगुंड आहे, जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक व्हावी व त्यांच्यावरती कारवाई व्हावी एवढी विनंती. माझ्या वडिलांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं किंवा माझ्या परिवाराला काय परिवारातील एखाद्या व्यक्तीला कोणत्या व्यक्तीला बरं वाईट झालं तर याला सर्व गोष्टीला प्रशासन आणि ते गावगुंड जबाबदार राहतील.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.